विद्यार्थी मित्र हो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषी सहाय्यक कर सहाय्यक पीएसआय एसटीआय इत्यादीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. आकृतीत 1 ते 9 अंक असे ठेवा की उभी, आडवी आणि तिरपी बेरीज समानच येईल. आता कोपऱ्यातील अंक विचाराधीन आहेत. 2चा 1, त्यानंतर 2चा वर्ग, त्यानंतर 2चा घन, 2चा 1 2, 2चा वर्ग 4, 2चा घन 8, 2चा चौथा 16, पण त्याचा एकक स्थानचा अंक 6 आहे. त्यामुळे इथं कोपऱ्यातले अंक 2, 4, 8 आणि 6. आता या ठिकाणी बाजूवरील मधले अंक कसे काढायचे? तर 3चा 0 बरोबर 1, 3चा 1 बरोबर 3, 3चा वर्ग बरोबर 9 आणि 3चा घन बरोबर 27, एकक स्थानचा अंक 7. मग ते कसे ठेवायचे? इथं 1 आहे, इथं 3 आहे, इथं हे 9 आहे आणि इथं 7 आहे. राहिला मधला अंक 5. पहा मग बेरीज उभ्या आडवी तिरपी काय येते? 9 2 11 4 15, 7 5 12 3 15, 7 1 7 8 15, 8 3 11 4 15, 9 5 14 1 15, 7 7 13 2 15, 5 2 7 8 15, 7 5 11 4 15. ओके, धन्यवाद.